तर काढ झोपा गेली.
<laughs> आणि एक ईश एक ईश बाप्पाचा झाले चार फोटो.
एकशे बाप्पाचं कुठे भेटू तुझं?
भेटतो ना दुकानाने आपण घेतो पूर्ण. आणि एक आंबेडकरचा गोदाचा एक शिवाजी महाराजचा आणायचा आणि एक आंबेडकरचा आणायचा, आपले चार फोटो झालं घरामध्ये.
हा,
आपण त्यांना त्यांना माणसं त्यांची त्यांची लावायची घरात, तेव्हा दिसत आहे आहेत म्हणून देव बिव काय घरात कुठून येत
मग इदाला न्यायचा एखादा.
नाही. काहीतरी बोलून तुला माहिती आहे पिठाचं, मला ध्यान नाही ना.
काय म्हणलं?
किती रुपये घेतो हे पुरा?
पन्नास रुपये.
काहीच मागून नाही म्हणतो. आणावं काय असं
हा, न्यायचं ना एखादा, काही होतंय त्याच्यावर.
है ना? बस नाही एवढी साखर.
अहो साखर हा अजून काय एक
मग तुम्हाला कसं कळण टाकायचं?
तू काढ तर खरं साखर काढ, मग मला कळतंय. त्याचा भुकटा व्हायची शिल्पा ते वरी
हा त्याला कसं पाहायचं त्या
जाडा कशात पाहिलं.
त्याला तर इथे कसं
काय काय बरं परत मग पाहता मला
बरं.
काय होतंय ते हे होतंय, समोसे होते ते.
मला हेच करायचं पिझ्झा. साठी शिकायचं आहे मला पिझ्झा.
उठणं अन्नाकडे धूप घासून एक
हा ना, हे काढते माझी काढते.
कडे आनंद लगेच थोडी मला तेल तापायला लगेच थोडस तेल तापत आहे, बराबर निघत.
पण हालाची काय नाही बी काय का नाही.
अगं ते काढ्या ते मोबाईलच काढ्या ना.
आता काय करायचे होय करंजा?
हा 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 ते नाही करत.
हे काढ चालत नाहीये.
खोबऱ्याचे असते ना?
आम्ही ते खोबऱ्याच्या करते याच्या
खोबरं खिसलं का नाही?
अरे मोठा दिसलाय ना ते मी.
तेच ना. मग खोबरं आंबळ उंबळ भाजा लागले काय पण
हे कशाचं पीठ आहे?
याच मैदा.
मैद्याचं पीठ आहे. साखर काढली का नाही? तू साखर काढली का?
साखर एक काय इतकी बारीक झाली?
हम्म.
बारीक करते का?
किती बारीक झाली?
पहा ना.
अरे हे बारीक झाली ना. अहो, संध्याकाळचा माझा सामसूम, सगळे लोक दिसू नाही पण राहिले. इथे एक घर, तिथे एक घर. गरीबाचं घर आहे.
किती गरीब आहे पाठी तुझं.
झालं का नाही?
गरीबाचं घर मस्त आहे का?
अरे यार, लाईट गेली ना, लाईट गेली बाबा. आता सगळं आई सामसुमी लेखायचं आल्यासारखं झालं. हम्म अंधारच पडलाय ना. गावाकडल्या लाईटचा काय भरोसा नसतोय.
किती राहत लाईट. हा.
तिकडे चोवीस तास लाईट राहते.
बाई, मला माहितीच नव्हतं, बरं झालं सांगितलं.
काही काय दिसतंय, अंधारच आहे सगळं चौकड. इथे करंज्या तळायसाठी कढाई घासू राहिली.
<laughs>
गणपती बाप्पा आले का बाई?
लाईट नाही जाणार ना
गणपती बाप्पा आले बाई.
दिवाळीमुळे राहतेच लाईट.
तुम्ही केला का नाही स्वयंपाक दिवाळीचा?
हे काय करू राहिलीत मामी?
बॅटरी लावून काम चालू आहे बघा.
ते याच्या गोल्याच्या बापावाली का
ही माझी आई आहे. स्वयंपाकाला लय सुग्रण आहे बरं का. जे म्हणलं ते स्वयंपाक येतोय आईला.
मला बोललं जाईल एखादा शब्द.
आणि माझी बायको
काहीच येत नाही तिला.
ते म्हणत नाही का लांडा चाटू मधामधी, तसं आहे. येत तर काहीच नाही, नुसतं मधामधी करायचं सगळं करणार. नवीन पिढीच्या बायाला काय येते आता? हे बघा हुंडा तिमला येऊ करंजाचा मैद्याचा असतो ना.
गोल्याचा बापच का काय?
हे असा हुंडा तिंबा लागतो जणू.
पोळपाट कशात टाकलं?
कर ना काहीतरी तू.
ओ बरे बरं करते करते. ओके मालक.
गोल्याचा बापच का?
त्यांचं एक त्यांना लागलं मला कळलं.
उभा गोळी बारकी
हे पाय हुंडा हे करंजाला एवढं मोठा हुंडा घेत असते जणू. हे मार्गदर्शन, यांचं मार्गदर्शन आहे आणि करणारे ह्या लांडा चाटू. काय कामाचं बरी? आधी बघावं, लक्ष द्यावा, मग नंतर करावं. आणि काय नुसतं हे? अरे त्याचा साचा असतो ना जणू. मधामधी यायना आणि जायना. चपाती बनवली ना पुरी.
उगावली सक्षल पातळ लाटायचं मस्त. तिला काय माहित नाही, काय केलं नाही
ते पानपुरीची पानपुरीची कशी हे असते ते तसंच आहे रे.
तर लय पानपुऱ्या माझीच होत नाही ना.
अरे हे हिने लय बारीक केलं ती है ना?
काय
सांगा ना गुरु तुम्ही कसं केलंय. गुरु सांगाय कसं केलंय तर.
पीठ लागत आहे याला.
आहे ते पीठ याच्यात केलं.
थांबा एक पोळी
थांबा ना, मला अजून अजून सामान टाकायचंय राव त्याच्यामध्ये.
आमची झाली लाईट गेलेली बा. ह्यो भाऊ आहे, ह्यो झोपलाय, ही माझी मुलगी आहे, ही झोपली
अगं त्यात करंजी बहीण व्हायची नाही शिल्पी.
थांबा
आणि मुलगा आहे झोपलाय.
लय नको पीठ घेऊ हा, चिटका लावून नाही ते.
एका पोळीला
हे इथं संभा काय आखरी कारपा घे बरं.
काय कार
कारप शिल्पा माय धुतलेलं कारप कुठे
अरे पाराची फिरते मध्ये मांडा ना,
नाही ना, त्या चिटका त्यांना मग खाली.
चिटकत आहेत काय
हम्म
याच्यात मांड, याच्यात ठेव ना काहीतरी या टोपल्यामध्ये.
मी जमत साडी पाहिजे.
एखादी चांगली
आहे का नाही एखादी नवी घेऊ साडी आहे का? हम्म?
हा, कार पाय ना मायावाले घोळ.
आणि रेणुका दुकानामध्ये.
किडा पडला.
अरे देवा, खालीवर टाक.
टाइमपास म्हणून चिवडा खायलोय गावाकडला चिवडा.
हम्म.
हे बघा काय करावं जागरण. अरे किडा, अरे किडा, किडे सगळं जाते नाही खरांजी मध्ये. हे बघा किडा गेलता ते पिठावर. हे बघा कसा पळागलाय, त्याला तळायचंय का ना आतमध्ये. हे बघा ह्यो ह्यो किडा चाललाय. अरे तू काय येतो का दाता खाली बाबा का तळतो कढाईमध्ये. हे बघा कशी हसते आई, लय हसायली बाबा, लयच हसायली ना. हे बघा आमचा चाटू. आ? चाललंय कस तरी आपलं. हे बघा कशी चुकेली. आणि ते साचा नाही का, हे बघा हे साचा करंजाचा, हे बघा हे असं साचा आहे.
आहे ना हो, साक्षी आहे ना तुम्ही बघा ना.
ए बस हो का?
अरे बनायचं का असं? लयच हसू राहिले होतो. फर्स्ट टाइम लाईव्ह कॉलवर बोलत आहे ना, त्याच्यामुळे सगळेच हसायलेत. आणि ही आई पण हसायली, सगळेच गायब झाले आता तर.
ते बसा काय ते.
दिवाळीचा चिवडा केला का नाही तुम्ही? राईट आले आमची हे बघा
नाही काय. इकडे असून खाली तिकडं झालं, ठेवून घ्या आता.
अरे हे दोघांनी होती मायावाले येशील गोय.
वडणी हो, बघा ना.
ते तेवढी ते खटके बंद कर बरं त्याची.
बॅटरीचे काय
म्या कारप ते ते सगळं होतं ना.
साच्यामध्ये टाकणार ते
हा मला ते टाकते ना हो. मी दाखवून देतो त्यांना.
थांबतो. पाच सहा शिजते.
एक लाटली काय
तुला तवर काय तवरच कर, पण पाच सहा लाटे बरं का. बघू ते काय होईल ते चांगलं ना.
बारीक लाट.
अरे बाप बाप ठेवल्या पुढला टाक बरं ते.
ते पोरगी पडन बरं का.
हा. सक समज तुला काय
ठीक आहे.
काय माय ते रवी टाकून.
किती वाज्या नाही हुंड्याच्या आता प- करंज्या किती वाज्या?
काय माहिती किती किती
रुमाल धुतलेला आहे का ह्यो?
पुरी पहा बरं. याच्यापेक्षा पातळ करू.
थोडी करून.
हा फुटल ना मग ते इतके पातळ म्हणजे. आता सगळं मात दिसायला लागले इकडे.
थोडा घरात टाकायचा का नगर यायचा नुसतं याच्यात करायचं का?
हम्म
नुसतं खोबऱ्याचे चांगलं लागत का?
हम्म हम्म.
लय लागत. आपण नाही खाल्ल्या बाई कधी बाई करांची कधी खातच नाही. करांची नाही आवडत आपल्याला, काही नाही आवडत. आपण चिवडा आवडतो आपल्या ओनली चिवडा.
ते काय टाकलं?
साखर अं, काय ववा काय
नाही, इलायची,
खोबऱ्यात साखर
इलायची
बडीशेप, खोबरं.
म्हणजे हे सा- खोबऱ्यामध्ये साखर आणि इलायची टाकली का नाही?
हा हा, इलायची टाकली साहेब.
हम्म. खोबऱ्यात इलायची साखर.
ते हे व काय
इकडं ते काय म्हणते त्याला लाटणं चालू आहे ते प- साच्यामध्ये टाकण्यासाठी.
पुरी पुरी
बस.
पुरी लागली हो मी.
थोडं टाकता करा नगर.
नॉर्मल टाक टाकत असला
नका तुला नसला जमत तर कशाला?
आता टाकावरती एवढा तेवढा उघडून
नॉर्मल गरा टाक मग त्याच्यात नॉर्मल गरा.
एखादा कप अर्धा कप एखादा कप द्या ना टाकून.
पण त्यांना एवढे त्यातल्या मोठे आहे त्याला तरी किती बाकीच्या करून मग.
गोरा ती तेल लावा लागत ना त्याला लावा लागते.
त्याच्यात ते कसं
हम्म. लाव बरं कसं ते लावित तर त्याला तेल लावावं लागतं काय?
लय भारी दिसायला लागले का ते पीठ?
पिठत तसं झालंय ते मस्त नरम.
आम्ही त्या याला होत ना कर्नाटकला, तेव्हा शिल्पा आम्हाला गहू नव्हते भेटत बरं का.
हम्म.
आम्ही हेच- याच्याच पोळ्या केल्या याच्या संग.
पुरणपोळ्या पुरणपोळ्या का साध्या पोळ्या?
चमचा नाही राहत.
चमचा पण हजार देत असा गोल.
वाटाणा अरे <laughs> तू इथं आपलं माझ्या आई तशी बरं.
हे बघा असं टाकलं आता हे. ह्याच्यात भरायचं हे असं खोबऱ्याचं मिक्स केलं, इलायची, साखर, खोबरं, अजून काय असते, थोडा रवा टाकला वाटते. आता याला असं पॅक करायचं. तुम्हाला माहित आहे असेल, गाव बनवते.
त्या हुंड्याला
असं साचे खुल जा सिम सिम. अरे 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 अरे. कस काय रे?
त्याला काय घेईल का काय?
हाताला पण तेल लाव ना.
अशा लावलंय पण जरा मला हे वाटतं
जरा आतमध्ये दाबा तुम्ही जेव्हा चपाती छान लागेल ना,
गरम गरमच चांगलं लागलं.
नंतर वाचून जात असेल.
झाले का नाही एखादी तरी?
इधर हे घे. आता निघेल चांगली तर बरं आहे. नाही तर मला साच्यालाच पाहिजे.
निघले का?
तेल लावतो जास्त तिला. लवकर हे करून लागते तरी लागते ते करावं लागतं. कोण आहे? कोण आहे?
पप्पा
कुत्रा असं
हा.
हडे साडेआठ ला चोर आला काय? साडेआठ वाजता चोर आला.
लय पातळ शिजलं
आताच म्हणल्या पाच
नाही ग, पीठ पात हे झाले ते पातळ. पीठ लय घट लागत आहे, लय घट लागतंय लय.
पातळ म्हणजे पातळ पातळ ना.
मग खरंय, पण ते पातळ किती झालं.
दोन झाले आहे ना?
तर हे नाही जर डिझाईन
मला दिले ना माय ते ग साक्षी काय झालं
गोल होते.
हिच्या इका आकार आपल्याला मोठं.
बारा बारा हा थोड्या वेळ नाही मग कोणाला तुम्हाला एवढे.
पाच होते ना?
पण आपल्या फोनवर
हम्म?
आपल्या नाही.